अजितभाऊ गव्हाणे या ठिकाणी धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि आपले प्रश्न ऐकून घेण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे नेते नगरसेवक विरोधी पक्षनेते राहुलभाऊ भोसले या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे स्वागत. त्याचबरोबर नगरसेवक विनायकजी रणसुंबे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी ज्येष्ठ बौद्धाचार्य आदरणीय बापूसाहेब गायकवाड, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते गोपालभाऊ मोरे, त्याचबरोबर बौद्धाचार्य किशोरजी गवळी, भीमशाही युवा संघटनेचे नेते शिवशंकरजी उबाळे, त्याचबरोबर युवा नेते महेंद्र सरावदे, संजय जाधव, राहुलभाऊ भोसले युवा मंच नेते या ठिकाणी आलेले आहेत.
हे गेली 9 वर्षापासून या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक यांच्या पाठीमागे जी मोकळी जागा आहे त्यामध्ये स्मारक व्हावे यासाठी धरणे, आंदोलने, मोर्चे, उपोषण ठेवले. तसेच आज देखील या बेमुदत उपोषणाचा 21वा दिवस आहे आणि या उपोषणस्थळी मान्यवर आपल्या पिंपरी चिंचवडचे नेते, राष्ट्रवादीचे आमचे हृदय सम्राट अजित भाऊ गव्हाणे, त्याचप्रमाणे राहुलजी भोसले, त्यांचे सर्व सहकारी इथं या चालू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं समितीच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत, अभिनंदन करीत आहोत. आणि त्याचप्रमाणे आपलं मनोगत अजित भाऊ हे व्यक्त करतील आणि त्यांनी करावे अशी त्यांना विनंती आहे.
त्यागमूर्ती माता रमाबाईंच्या स्मारकासाठी गेले अनेक वर्ष आपण हा लढा देतो आहे आणि धुराजी शिंदे यांनी अनेक आंदोलनं आणि अनेक वेळा या प्रयत्न केले आणि त्यांच्यावर अनेक सहकारी पिंपरी चिंचवड शहरामधले या सगळ्या संदर्भात आम्ही अनेक वेळा या संदर्भामध्ये महापालिकेमध्ये ठराव केले, नेत्यांशी या संदर्भात चर्चा झाली, परंतु आपल्याला त्याच्यामध्ये यश आलं नाही. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट. म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या माता रमाईंनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं ज्यांच्या सहकार्यातनं, ज्यांच्या मदतीतनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, त्या मातेचं स्मारक व्हावं ही आपल्या पिंपरी चिंचवडकरांची अनेक वर्षाची इच्छा आहे आणि ती अतिशय रास्त आहे. आणि त्या स्मारकाच्या माध्यमातून अनेक माता रमाईसारख्या माता घडाव्यात अशा प्रकारची आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे, जेणेकरून तो जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या सगळ्यांपुढे पुढच्या पिढीपुढे यावा ही त्याच्या मागची आपली भूमिका आहे. आणि या संदर्भामध्ये खरं म्हणजे प्रशासनाने ताबडतोब कारवाई करणं अपेक्षित होतं. आता ही जागा PMPLचं रिझर्वेशन आहे आणि ते PMPL कडे असं ते सांगतात, परंतु प्रत्यक्षात माझ्या माहितीप्रमाणे आताही पलीकडे मी उपोषणाच्या ठिकाणी जाऊन आलो, बापू गायकवाड आणि सगळी मंडळी त्या ठिकाणी होती, धर्मराज साळवे वगैरे, आमच्या राहुल भाऊ भोसलेंनी पण अनेक वेळा या संदर्भामध्ये महापालिकेला पत्र दिलेलं आहे. महापालिकेमध्ये ठराव झाले, परंतु प्रशासन जी चाल ढकल करतंय, PMPL ला मुळात ही जागा ताब्यात दिली नाही, अजूनही ती महापालिकेच्या ताब्यात आहे, फक्त ते रिझर्वेशन आहे. आणि PMPL कळवलं होतं की आम्हाला हे रिझर्वेशन पूर्ण नाही, छोटी जागा आहे, आम्हाला ती काही पूर्ण अपुरी आहे, त्याच्यामुळे आम्हाला ती नको आहे, अशा प्रकारचं त्यांचं PMPLच्या आणि महापालिकेची चर्चा झालेली आहे. परंतु त्याच्या पुढची स्टेप महापालिकेने घ्यायला पाहिजे, 37चं मॉडिफिकेशन करून राज्य शासनाची त्याच्यामध्ये मंजुरी आणून ही जागा स्मारकासाठी देण्याचा त्यांनी ठराव त्या पद्धतीने करायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने तसं घडलं नाही. मागच्या 2.5 वर्षे आपण पाहतोय एक प्रकारे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम ज्या घटनेतनं, ज्या संविधानातनं आपला देश चालतो, स्वातंत्र्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना आणि हा देश कसा चालला पाहिजे या सगळ्या जे काही लिहून ठेवलंय त्या घटनेच्या आधारावरती आपला देश चालतो. दुर्दैवाने 2.5 वर्षामध्ये या केंद्र सरकारने, या राज्य सरकारने हुकुमशाही पद्धतीने देशामध्ये, राज्यामध्ये सरकार चालवले. 2.5 वर्ष आले, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाही, त्याच्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. आणि नागरिक आणि प्रशासनातला जो महत्वाचा मधला दुवा आहे, नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य, हा दुवाच राहिला आहे. त्याच्यामुळे प्रशासनाला अतिशय मस्तीने काम प्रशासन करते आणि मुठभर लोकांच्या हातात संपूर्ण राज्याची सूत्र गेलेली आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची चालढकल होते. जर या ठिकाणी नगरसेवक असते तर 100% ठराव मंजूर झाला असता, तो शासनाकडे गेला असता, शासनाची मंजूर झाली, कामही चालू झालं असतं. परंतु अशा प्रकारे या चुकीच्या पद्धतीने कारभार करणाऱ्या राज्य सरकारचा या निमित्ताने मी निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना मी शब्द देतो की आपण उद्याच आम्ही आयुक्तांची भेट घेतो आणि आगामी काळामध्ये नक्की हा स्मारकाचा विषय मार्गी लागेल आणि तुमचं जे मेहनत आहे शिंदे साहेब, ती मेहनत वाया जाणार नाही, तुमच्या मेहनतीला नक्की यश येईल आणि आम्ही सगळेजण तुमच्यावर आहोत. आम्ही 100% तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही काळजी करू नका आणि तुमच्या याला मी पाठिंबा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. राहुलभाऊ भोसले यांच्या वतीने आणि विनायक रणसुभे यांच्या वतीने सुद्धा मी आता शुभेच्छा दिलेल्या आहेत.
21 गुंठे, 21 गुंठे.
हे कोण आयुक्त असताना लागले घाण आहे खाली, खाली घाण आहे.
राजेश पाटील होते, राजेश पाटील आणि
आता हे जागा आपण स्मारक काय करायचं
सगळं झालेलं आहे, आराखडा तयार झालाय, दाखवला त्यांनी, सगळं दाखवलं.
प्लॅनिंग आणि स्मारक करताना महत्वाचं एक समिती झाली पाहिजे ट्रस्ट, ज्याच्यामध्ये याच्यातलं तज्ज्ञ लोक घेतली पाहिजे. खाली घाण बघ, तज्ज्ञ लोक पाय काढ तुझा.
तज्ञ लोक घेतली पाहिजे. कारण काय होतं, स्मारकाचं काम निघतं की महापालिकेचं काही भ्रष्टाचार म्हणजे जसं संभाजी महाराजांचा पुतळ्यात आपण बघतोय, वास्तविक संभाजी महाराजांचा पुतळा काढताना ज्यांनी पुतळाचं काम केलं पूर्वी त्याला काम दिलं पाहिजे. तसं न करता त्या धनेश्वर नावाच्या माणसाने कन्स्ट्रक्शन कंपनी.
आणि आता स्मारक पण तयार आहे ना सर.
नाही, हे मी का सांगतो की हे जे मुद्दे आहेत, छत्रपतीचा पुतळा पडला त्याचं कारण पण हेच आहे की
पडला, वर्षानुवर्षाचे पुतळे पडले नाहीत. हा एवढे लोक त्यांचे
आता भाऊ इथलं काय आलं, इथली डिझाईन सगळी तयार आहे, फक्त ते चाल ढकल चालू फक्त ह्याच्यात काय नाही.
ती तुम्ही सगळ्यांनी नजरे घालून घातलेली.
हो होतं ना सगळं.
घातलं की माझ्याकडे आहे ना, आता आहे ना माझ्याकडे आहे, आता
ही जागा
ह्याचं महानगरपालिकेने ह्याचा पुतळा
आता जागेवर आहे माझ्याकडे.
भाऊ 40 कोटी बजटेड है,
पण तयार केलेला आहे आणि सर्व ह्याचं तयार पण केलेलं आहे.
आणि स्मारक पण तयार आहे, स्मारक पण आलेलं आहे बरं का भाऊ, स्मारक पण आलेलं आहे.
भूमि पूजन भी हो गया इधर.
स्मारक याच्यामध्ये सावित्रीबाई फुलेमध्ये आहे.
महानगरपालिकेचं हे लागलं ना, आचारसंहिता लागलं ना, तिथं सगळा घोळ झाला.
उद्या आपण
इथं कोणी बस उभं राहता येत नव्हतं इथं, सगळे गाड्या, गाड्या
लय लय गाडी. हां
उद्या काय करू, उद्या आम्ही
सगळे घाण होती जागा ही.
11 वाजता,
आयुक्तांची भेट घेतो.
चालेल ना, मग आम्हाला बी कळवा ना.
तुम्हाला त्यांनी उद्या काही वेळ दिली का?
हां
नाही ना, ते जमानालाच तयार नाही, म्हणून तर तुम्ही उद्या या कसल्या परिस्थितीत
नाही नाही नाही,
आज काय करा, उद्या तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्हाला थोडा वेळ द्या, म्हणजे आम्ही इकडच्या समिती काय सर्व एकच आहे बघा, ते काय
यांचा फैसला करून घ्या. ही लय जबरदस्ती करावं लागेल त्यांना.
सगळं एकच नाही, एकच
असलं तरी एकच मागणी आहे, सगळ्यांची एकच मागणी आहे, कुठली वेगळी नाही आहे असं काय याच्या.
हे दोन्ही सगळेच एक काय तसं
हा, ते आपल्यात एक
हां
कसं
ठेवा.
फक्त आपलं एक मोठ ठेवून यावं लागेल, त्याच्यामुळं दुसरा हां हां ते आपल्याला सपोर्टरसाठी तिकडे थांबलेत, ते
एकच आहे सगळे. आम्ही काय ठरवलं आता, खरं सांगतो, सगळे कोण हल्ला करायचा म्हणून यांचं बी चालू ठेवलं, हे बी चालू ठेवलं, दोन्ही चालू ठेवलं.
आपल्या सपोर्टरसाठी थांबलेत. ऍक्च्युली आपल्या वतीनं असं म्हणता येईल, हरकत नाही, आपल्या सपोर्टरसाठी तिकडे थांबलेत. त्यामुळे आपण जसं कोण त्यांना कसं टार्गेट करता येईल, कसं लवकरात लवकर आपल्याला काम करून घेता येईल, त्या पद्धतीने आपण काम चालू आहे.
स्मारकचं काम कसं हो पण त्या त्या हिशोबाने चाललंय करताय.
हां आणि आपल्याला ते 15 दिवस वेळ दिलता, आज 12वा दिवस आहे, त्यामुळे 3 दिवसामध्ये आपल्याला ते टोटल फायनल निर्णय देणार होते, पण आपलं तरी पण प्रयत्न चालू आहेत की लवकरात लवकर त्यांनी काम आपलं म्हणजे निर्णय द्यावून काम चालू करावं.
चालेल, उद्या आपण करू.
हां ओके.
येतोय का?
हा,
माहिती अधिकार जेवढे पेपर आहेत ना तुम्हाला मी सबमिट करतो, ऑफिसला येऊन देतो वाटलं तर.
चालेल.
हां संध्याकाळी वगैरे तुम्हाला वेळ असेल राहुल राहुलकडे देतो, काय प्रॉब्लेम नाही इकडं.
किंवा राहुल भाऊकडे दिलं तरी चालेल.
आणि टोटली तुम्हाला माहिती त्यातली देतो सगळी, मग तुम्हाला एकूण एक खडा माहिती होईल त्यातला, मग तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही बोलताना सुद्धा. आणि टोटल पहिल्यापासून माहिती होईल की आपण काय काय केले, काय काय प्रयत्न केले. टाईम दिलता 4 दिवसात एक कमिटी बसू, मात्रामाई कमिटी म्हणून कमिटी बसतो आणि त्या मार्गी लावू. त्यांनी काहीच केलं नाही अजून, त्यामुळे मला आता बसावं लागलं. 8-9 वर्ष लागतात काय कामाला. त्या दिवशी मी त्यांना ओपन सांगितलं की आम्हाला पाठपुरावा का सांगू नका, महापालिका तुमची आहे, सर्वस्व तुम्ही आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
त्याला काही करता नाही येणार काही.
पुस्तक पुस्तक रोजच्या रोज पुस्तक आज आले नसतं, आज रविवार आहे ना, हा त्याच्यामुळं.
वर बसायला जागा नाही. आता काय हा.
आहे आणि गेल्या 8-9 वर्षापासून हा संघर्ष जो चालू ठेवला आहे, असे मान्यवर माननीय धुराजी शिंदे साहेब आणि सर्व पिंपरी चिंचवड शहरातील शाहू फुले आंबेडकर विचारधारा जपणारी सर्व माझे बांधव बंधू भगिनी हे सर्व सदस्य या आंदोलनात सहभागी झालेत, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता जिजाऊचा, माता रमाईचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊंचा, रमाईचा.